राज्यातील नायब तहसीलदारांना वर्ग 2चा दर्जा देण्यात आला, मात्र 4800 रुपये ग्रेड पेची मागणी गेल्या वर्षी आश्वासन देऊनही अजूनपर्यंत ग्रेड पे लावण्यात आलेला नाही. या विरोधात आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर नायब तहसीलदार, तहसीलदार यांनी 2 तास धरणे आंदोलन केले. 28 डिसेंबरपूर्वी मागणी मान्य न केल्यास बेमुदत काम बंद आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं नायब तहसीलदारांचा ग्रेड पे 4800 रुपये करण्यासाठी आज संघटनेचं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं या धरणे आंदोलनासाठी पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10 ते 12 सकाळी या कालावधीमध्ये आज हे धरणे आंदोलन होत आहे. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगानं आम्ही शासनाची आमची जी मागणी आहे ही मागणी या ठिकाणी वेधू इच्छितो. तसेच आपणा सर्वांना माहीत आहे की आमचं जे वेतन आहे हे वेतन दुसऱ्या डिपार्टमेंटच्या वर्ग 3च्या कर्मचाऱ्यापेक्षासुद्धा कमी आहे. त्यामुळं हे जे वेतन आहे हे वेतन जर आमची शासनाने मागणी मान्य केली नाही तर आम्ही येत्या 28 डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. त्या अनुषंगानं शासनाला आम्ही या आजच्या धरणे आंदोलनाविषयी शांततेनं कळवू इच्छितो की त्यांनी आमची जी काही ग्रेड पेची मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी, अन्यथा आम्हाला 28 डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करावं लागणार आहे. कारण आमचे वेतन हा आमचा सन्मान आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी शांततेपूर्वक धरणे आंदोलन करत आहोत. मी विजय लोखंडे, जिल्हाध्यक्ष, तहसीलदार नायब तहसीलदार संघटना.